नमस्कार, मी Pravin Tayde, viral news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पिंपरी चिंचवड या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये आहोत आणि बेमुदत आंदोलनकर्ते राजेंद्र साळवे, वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड यांच्या माध्यमातून बेमुदत धरणे आंदोलन, तर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की काय. दादा, आज बेमुदत आंदोलन इथं तुम्ही केलंय, त्याच्याबद्दल काय मागणी आहे तुमच्या?
गेली अनेक वर्षापासून भीमसृष्टी, जी बाबासाहेबांची भीमसृष्टी आहे, त्याच्या बाजूची जी जागा आहे, त्या जागेमध्ये त्यागमूर्ती माता रमाईचं स्मारक व्हावं या संदर्भात आमची मागणी आहे. ही फक्त वंचित बहुजन आघाडीची मागणी नसून अनेक शहरातील ज्या संघटना आहेत, ज्या समित्या तयार झाल्या आहेत, त्यांच्या सुद्धा याच मागण्या आहेत. आम्ही दारी बहुजन महासंघापासून तर वंचित बहुजन आघाडीपर्यंत संघटित विद्यार्थी आंदोलन असेल किंवा भारतीय बौद्ध महासभा असेल, आम्ही सर्वांनी वेळोवेळी या पिंपरी चिंचवड शहराला जे तत्कालीन जे आयुक्त होते, त्या आयुक्तांना आम्ही मागण्यांचे आम्ही पत्र दिले होते. त्यानंतर आम्ही मागील जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनाही आम्ही रमाई स्मारकाच्या संदर्भात पत्र दिलं होतं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सुद्धा आम्ही पत्र दिले होते. त्या अगोदरचे जे उद्धव ठाकरे होते, त्या उद्धव ठाकरेंना सुद्धा आम्ही या स्मारकाच्या संदर्भात पत्रव्यवहार केला. परंतु फक्त 12 फुटी जे रमाईचा पुतळा आहे तो तयार करून या पालिकेने ठेवला आहे. परंतु जी बाकी जागा हस्तांतरणाची जी प्रक्रिया आहे, ती जागा हस्तांतरणाची प्रक्रिया ही पूर्ण करत नाहीत. जी जागा पूर्वी ही जागा आपल्या महानगरपालिकेची जागा होती, परंतु काही कामानिमित्ताने ती PMPL ला दिली होती. परंतु PMPL ने सांगितलं की ज्यावेळेस मागील काही महिन्यापूर्वी PMPL ची मिटिंग झाली, ऑनलाईन मिटिंग झाली, या मिटिंगमध्ये PMPL ने सांगितलं की या जागेची आम्हाला अजिबात गरज नाहीये, ही जागा आम्ही ह्या स्मारकासाठी देऊ इच्छितो. परंतु जर PMPL तयार आहे, परंतु ती जागा हस्तांतर ह्या आयुक्तांना का करता येत नाहीये? ज्यावेळेस PMPL ने जर म्हणले असतं की आम्हाला ही जागा लागते, तर त्यावेळेस वेगळी गोष्ट होती. पण PMPLचं सरळ सरळ म्हणणं आहे की ही जागा तुम्ही ताब्यात घ्या. परंतु हे जिथं आता इथलचे जे आयुक्त आहेत शेखर सिंह, हे वारंवार ह्या गोष्टीला टाळाटाळ करतात. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आता त्यांना एक पत्र दिलं, निवेदन दिलं, जर तुम्ही ह्या तिला तात्काळ जर सोडवला नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन पुकारले जाईल. त्या अनुषंगाने त्यांना पत्र देऊन आम्ही एक 10-15 दिवस वाट पाहिली, परंतु ह्या सन्माननीय आयुक्ताचा कोणताही आम्हाला पत्रव्यवहार झाला नाही किंवा कोणताही निरोप नाही आला. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गेल्या 17 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलनाला बसलो आहे आणि येणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती आहे, या 7 फेब्रुवारीला जर या जागेचं भूमिपूजन जर नाही झालं तर हा लढा अत्यंत तीव्र पद्धतीने आम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाकारुणी गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा स्मारक झालं पाहिजे, झालंच पाहिजे.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
माता रमाईचं स्मारक झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे कोण म्हणतं होणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा स्मारक आमच्या हक्काचे, स्मारक आमच्या हक्काचे. 7 तारखेला भूमिपूजन झालं.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
7 तारखेला भूमिपूजन.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
त्या आयुक्ताचा धिक्कार असो. वंचित बहुजन आघाडीचा, नेते बाळासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. बहुजन आघाडीच्या वतीने, या शहराच्या वतीने घेतला जाईल असं मी या प्रशासनाला सांगतो. त्यामुळे प्रशासनाला अजून वेळ आहे. या लवकरात लवकर त्यांनी जर त्यांचा निर्णय आम्हाला कळवला नाही तर पुढची जे काय प्रक्रिया होईल त्याची जबाबदारी ही पूर्ण प्रशासनाची राहील.